tham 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 cái linh mục này, được, ê, ngồi đây này, ngồi đây này con này,

काय चाललंय तो चाल बोल मस्ती चालली आहे माहिती आहे पालकमंत्री कोण आहे तुला काय चाललंय काय करताय ते लोक काय करताय ते लोक ফোন সুে ফোনকাল ফোন সুদা ফোন কিশান বিশান কোনও তো झालंय सगळे स्थानिक आहेत काय कणकवली हो काय म्हणजे दाखवू मला कायत थार्ले? कायत थार्ले? काय लिहित बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखड लिहित आहेत ना कोणाच्या हिताने कोणाच्या आशीर्वादाने लिहित काय चाललंय हे काय पैसे काय काय शेवटत हे जो आलो नसतो तू तू शेवट केला का रे तुला वाटत तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही हे चालू पिढी करताय माझी इकडे काय करायचं मुलांनी तुमच्याकडे मटका जुग आणि आकडे लावून बसायचे तुला वाटतं सोडणार तुम्हाला कोणाला मी कुठे राहिलं ते काय उपायचे चार वाजले चार सवा चार